नमस्कार, ayurveda फॉर ऑलमध्ये मी डॉक्टर शीतल लोमटे आपले स्वागत करते. ज्या वेळेला अन्नपचन हे नीट होत नाही, म्हणजेच जर Acidity होत असेल वारंवार, पोटामध्ये गॅस होत असेल, अन्नपचन हे व्यवस्थित न झाल्यामुळे constipation होत असेल किंवा पातळ संडासला होत असेल, तर हे सगळे जे आजार आहे पोटाचे हे इतर आजारांचे कारण ठरू शकतात. आणि हेच पोटाचे जे काही आजार आहेत हे मूळव्याध, फिशर, फिस्चुला असे गुदभागाच्या आजाराचे देखील कारण आहे. यापैकी मूळव्याध म्हणजे पाईल्स याविषयी संपूर्ण माहितीचा व्हिडिओ मी पूर्वी बनवलेला आहे, ज्यामध्ये मूळव्याध होण्याची काय कारणे आहेत आणि मूळव्याध झाल्यावर कोणती लक्षणे उत्पन्न होतात आणि त्यावर काय आयुर्वेदिक उपचार किंवा घरगुती उपचार आपण करू शकतो याविषयी संपूर्ण माहिती आहे.
याबरोबरच फिशर होण्याची काय कारणे आहेत, काय लक्षणे आहेत आणि यावर आपण काय आयुर्वेदिक उपचार करू शकतो याविषयी संपूर्ण माहितीचा व्हिडिओ देखील आहे.
पोटाचे जे विविध आजार आहे, ज्यामध्ये अपचन आहे, Acidity आहे किंवा पोटामध्ये गॅस होणे आहे, हे सर्व आजारांचे काही व्हिडिओ मी बनवलेले आहेत, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यापूर्वी जर ayurveda फॉर ऑल या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशा प्रकारचे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. मूळव्याध असताना आपला आहार हा कशा प्रकारचा असावा हे बघूया. अतिशय उष्ण, मसालेदार आणि तिखट पदार्थ खाण्याचे टाळावे. याबरोबरच आंबवलेले पदार्थ जसे इडली, डोसा, उत्तप्पा, दहीवडा ह्यासारखे जे पदार्थ आंबवून केलेले असतात यांना कटाक्षाने टाळावे. नॉनव्हेज खाणे हे पूर्णपणे टाळावे. मूळव्याध असल्यास प्रवास हा जास्त प्रमाणात करू नये किंवा बैठे काम जर करायचं काम असेल तर अधूनमधून उठून दोन तीन फेऱ्या मारून नंतरच आपले काम परत करावे. मलप्रवृत्तीच्या वेळी कुंथू नये किंवा जोर लावू नये. रात्री जागरण करण्याचे टाळावे. आहारामध्ये तूप, ताक यांचा समावेश भरपूर प्रमाणात करावा. फळे, भाज्या यांचा समावेश देखील आपल्या आहारामध्ये भरपूर प्रमाणात असावा. भाज्यामध्ये सुरणकंद हे मूळव्याधीवर अतिशय उपयुक्त असे ठरते.
तर अशा प्रकारे मूळव्याधमधील आपला आहार आणि विहार असावा.
ऑनलाईन कन्सल्टेशनसाठी जर माझ्याशी संपर्क साधायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिहिलेल्या माहितीनुसार माझ्याशी संपर्क साधून ऑनलाईन कन्सल्ट करू शकता. धन्यवाद.